जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
न्यू टाटा कर्व एसयूव्ही कूपे कारची आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते लॉन्चिंग. संगमनेरच्या घुलेवाडी एमआयडीसी येथे मॅक्स मोटर्स या शोरूममध्ये न्यू टाटा कर्व एसयूव्ही कूपे या गाडीचे लॉन्चिंग गुरुवारी 15 मे रोजी आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते शानदार सोहळ्यात संपन्न झाले. यावेळी भाजपा अल्पसंख्याक मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य रऊफ शेख, शिवसेना शहर प्रमुख दिनेश फटांगरे, टाटा शोरूमचे हेड सद्दाम शेख, स्वप्नील पगार यांच्यासह विविध मान्यवर, शोरूमचे कर्मचारी व कस्टमर उपस्थित होते. टाटा कर्व या गाडीमध्ये पेट्रोल, डिझेल आणि इलेक्ट्रिक असे तीन प्रकारचे इंजिन पर्याय उपलब्ध आहेत. या गाडीचे इंटिरियर देखील तितकेच आकर्षक आहे. या गाडीमध्ये voice assisted panoramic sunroof, mood lighting आणि फ्लश डोअर हँडल्स यांसारख्या लक्झरी सुविधांचा समावेश आहे. टाटा कर्व केवळ एक कार नाही, तर ते आधुनिक मॉडेलसह लक्झरी आणि उत्तम तंत्रज्ञानाचा कॉम्बो आहे. आमदार अमोल खताळ यांनी गाडीची माहिती जाणून घेत मॅक्स मोटर्स या शोरूमला शुभेच्छा दिल्या आहेत. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल.
आज आपल्या संगमनेर येथील टाटा शोरूममध्ये टाटा कर्व या नवीन गाडीचं लॉन्चिंग संगमनेर ब्रांचमध्ये करण्यात आलंय. गाडीची सर्व सहकाऱ्यांकडून माहिती घेतली असता अतिशय चांगल्या पद्धतीने जे आजच्या काळामध्ये प्रवास करताना जी आपल्याला सिक्युरिटी पाहिजे असती, जी आपली सेफ्टी पाहिजे असती, त्या दृष्टीने गाडी बनलेली असून बऱ्यापैकी चांगले फीचर्स असल्यामुळं माझी या माध्यमातून विनंती राहील, एकदा गाडी बघितल्यानंतर निश्चितच आपलं इतर गाडीच्या बाबतीत जे कन्फ्युजन असतं ते कुठंतरी कमी होऊन आपण या गाडीला प्राधान्य देणार. मी आपल्या सर्व सहकारी मित्रांना, टाटाच्या सर्व यांना आजच्या या कारच्या कर्व लॉन्च प्रसंगी खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.